अमरावती जिल्ह्यात सततच्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांची पिकं पूर्णतः नष्ट झाली आहेत. त्यात चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांचे संत्रा, सोयाबीन, कापूस, तूर, केळी, भाजीपाला व इतर खरीप पिकांचं प्रचंड नुकसान झालं. याबाबत यापूर्वी अनेक वेळा लेखी पत्र व निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शासनाला पाठवण्यात आलं. शासनानं नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे केले व दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई देण्यात येईल असं आश्वासन दिलं. मात्र दिवाळीला फक्त 2 दिवस राहिलेत तरी मात्र शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. शासनाच्या या गलथान कारभारामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाणार आहे. संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात चांदूर बाजार तहसील कार्यालयात काळी दिवाळी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाद्वारे शेतकरी रुखीसुकी रोटी खाऊन काळी फीत बांधून शासनाच्या संवेदनशून्य धोरणाच्या विरोधात तीव्र आक्रमक पाहायला मिळाले.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.